आम्ही सर्व गावंदरा येथील शेतकरी M S B dharur त्याला संबंधित कार्यालय अंबेजोगाई येथील सर्व एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपल्याकडं दोन तीन वेळा आम्ही अर्ज देऊनसुद्धा शेतकऱ्याच्या शेतामध्ये तार हाताला चिटकती, तो शेतकरी आपल्याकडून विनवणी करतोय, तीन ॲप्लिकेशन दिलेले आहेत, तरी आपल्या कार्यालयाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेतलेली नाही. तसेच आज गेली तीन दिवस झालं या ठिकाणी तार तुटलेली आहे, शेतात पडलेली आहे. इंजिनियरला आम्ही वेळोवेळी फोन करतो, पण इंजिनियर आमचा फोन उचलत नाही, लॅन लाईनमॅन या ठिकाणी उपस्थित नाही. शेतकऱ्याला रात्री जाऊन शेतामध्ये पाणी धरावं लागतंय. रात्रीच्या टायमाला ती तार जर एखाद्या शेतकऱ्याला चिटकली आणि त्याच्यात जर त्या शेतकऱ्याचा जीव गेला तरी एक लक्षात ठेवा, या ठिकाणी आम्ही दहा अकरा जण शेतकरी जमलेलो आहोत. सर्वांच्या साक्षीनं सांगतो की आम्ही सगळेजण फिर्यादी होऊ आणि आपल्या कार्याला आरोपी करू. याचे परिणाम भविष्यामध्ये काय होतील ते नंतर कार्यालयाला कळेल. तेव्हा पुन्हा एकदा एम एस सी बीच्या सर्व अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, कारण तुम्हाला आदेश देण्याचा आम्हाला अधिकार नाही, असून सुद्धा आम्ही तुम्हाला आदेश देत नाहीत. खरं तर आदेश देण्याचा अधिकार आहे आमचा, पण आम्ही विनंतीच करतो आणखी सुद्धा हा जो तुमचा उर्मटपणा आहे, हा तुमचा मगरूरपणा आहे, आमच्या शेतकऱ्याचे बळी गेल्यानंतर तुम्ही जागेवर येणार आहात का? आज शेतकरी ओरडतो या ठिकाणी तीन दिवस झालं तार तुटून पडली, शेतामध्ये पिकं वाळून चाललेत. आठ दिवसाच्या नंतर पाणी जर नाही मिळालं तर सहा महिन्याची मेहनत त्या शेतकऱ्याची वायाला जाते. याचा विचार करून आपण तातडीनं मौजे गावंदरा या ठिकाणी जी तार तुटलेली आहे त्याची दखल घ्यावी, अन्यथा सर्व शेतकऱ्यांना मिळून आपल्या कार्यालयात यावं लागेल. त्यावेळेस तुम्ही असं समजू नका की कुणीतरी चेतावणी दिलेली आहे आणि म्हणून आमच्या कार्यालयात आलेले आहोत. हे सगळे वैतागून आले शेतकरी आहेत आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला त्यांना कुठल्या पद्धतीने तोंड द्यायचं आहे ती तयारी ठेवावी अशी शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो. यानंतर आपल्याकडे कुठल्याही प्रकारची तक्रार येणार नाही. यानंतर फक्त एकच होईल, आपल्या कार्यालयामध्ये आम्हाला आल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यावेळेस मात्र आपण त्या पद्धतीने तयारी ठेवावी. आमच्यासाठी आम्हाला काय तुम्हाला उत्तर द्यायचं आहे ते त्यावेळेस तुम्ही द्यावं. पुन्हा एकदा सूचना आहे, dharur सबस्टेशनमधील इलेक्ट्रिसिटी बोर्डाचे जे अधिकारी असतील त्यांच्यासाठी विशेषतः ही सूचना आहे, तुम्ही एवढी परीक्षा पाहू नका शेतकऱ्यांची. चार दोन शेतकरी गेल्यानंतर तुम्ही जागे होणार आहात का हे सांगा. तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला सूचना आहे, आता आदेश आहे, आता सूचना संपल्या, विनंती संपली, आता आदेश आहे. दोन दिवसात जर हे काम व्यवस्थित नाही झालं तर नाविलाजानं आपलं कार्यालय बंद केलं जाईल. याची दखल पोलीस डिपार्टमेंट सुद्धा पोलीस डिपार्टमेंटने सुद्धा घ्यावी अशी विनंती.
तालुक्यातील गावंदारा येथील व्यंकटे आप्पा बडे यांच्या शेतामध्ये लाईटची मुख्य तार पडलेली असून यामुळे शेतकऱ्यांच्या जीवितास मोठा धोका निर्माण होऊ शकतो. याबाबत महावितरणला कळवण्यात आले आहे, मात्र अद्यापही दखल न घेतल्यामुळे शेतकरी आक्रमक भूमि भूमिकेत आहेत. याकडे mahavitran लक्ष देण्याची मागणी dharur तालुक्यातील गावंदारा शेतकरी करत आहेत.